विषय आहे महाराष्ट्राची ओळख आणि आपली मराठी भाषा.
बरोबर.
आणि यात काय दिसतंय की काही शाळांमध्ये म्हणे हिंदीला जास्त प्रोत्साहन दिलं जातंय आणि त्याचा आपल्या मराठीवर काय परिणाम होतोय किंवा होऊ शकतो यावर हे स्रोत लक्ष वेधतायत.
हं. हो, आणि म्हणजे हे फक्त परिस्थिती सांगत नाहीत, तर विचार करायला लावतात की मराठीचं महत्त्व काय आहे, आव्हानं काय आहेत तिच्यासमोर. आणि हा मुद्दा फक्त भाषेचा नाहीये, नाही का, हा आपल्या ओळखीचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि पुढे जाऊन ते असेही म्हणतात की हिंदी शिका, इंग्रजी शिका, पण ती शिकताना आपली माती विसरायची का?
हं.
म्हणजे भीती अशी आहे की इतर भाषा शिकण्याच्या नादात आपण आपली मुळं विसरतोय की काय?
आपली संस्कृती, आपलं मूळ. आणि हे महत्वाचं आहे की मराठी म्हणजे फक्त बोलायची भाषा नाहीये, ती आपली ओळख आहे, संस्कृती आहे आणि आपल्या जगण्याचा श्वास आहे. हे खूप म्हणजे खोलवर जाणारं विधान आहे.
खरंय. आणि हा वारसा किती मोठा आहे बघा. संत तुकारामांचे अभंग आहेत, ते अगदी पु ल देशपांड्यांचा विनोद, सगळं काही यात आलं.
हां. साहित्य, कला, विचार.
आणि म्हणूनच ती एक सर्जनशील भाषा आहे, जिच्यात कविता आहे, अभिव्यक्ती आहे आणि लढण्याचा बळ आहे.
पण मग एवढं महत्त्व असताना सुद्धा काही चिंता आहेत.
चिंता अशी आहे की काही ठिकाणी मराठी माध्यमाचा वापर कमी होतोय आणि पालकसुद्धा मुलांना इंग्रजी किंवा हिंदी माध्यमात घालण्याकडे जास्त कल दाखवतायत.
अच्छा.
आणि मग भीती वाटते की आपलीच भाषा आपल्या राज्यात मागे पडावी का? म्हणजे जर वापरच कमी झाला तर मग टिकणार कशी? ही मुख्य चिंता आहे.
मग यावर काही उपाय?
हो, आहे की. आणि ते म्हणतात की ही जबाबदारी फक्त सरकारची किंवा शाळांची नाहीये.
अच्छा, म्हणजे सगळ्यांची आहे.
अगदी. मराठी टिकवायची असेल तर ती घराघरात बोलली गेली पाहिजे. आई-वडिलांनी मुलांशी बोलायला हवं, शिक्षकांनी मराठीतून शिकवायला प्राधान्य द्यायला हवं, प्रसारमाध्यमांनी.
हो, त्यांनी पण मराठीला महत्त्व द्यायला हवं.
तरच ती जिवंत राहील. म्हणजे फक्त शाळेपुरती नाही, तर रोजच्या जगण्याचा भाग व्हायला पाहिजे.
की अनेकदा लोकांना वाटतं की आपली प्रादेशिक भाषा बोलणं म्हणजे कुठेतरी कमीपणाचं आहे.
हा एक गैरसमज आहे मोठा, की मराठी शिकणं म्हणजे मागासपणा नव्हे, ती आपल्या संस्कृतीची शान आहे.
बरोबर, कमीपणा नाही तर अभिमान वाटायला हवा.
अगदी. न्यूनगंड नको, अभिमान हवा की मराठी ही फक्त राज्याची भाषा नाहीये, तर ती महाराष्ट्राची आत्मा आहे.
तर वा, म्हणजे किती खोलवरचं महत्त्व आहे हे यातून कळतं.
हो.
आणि मग ह्या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोच की आपण आज अनेक भाषा शिकतो, गरज पण आहे त्याची.
हं. बरोबर.
पण हे सगळं करताना आपली जी मातृभाषा आहे, तिचं स्थान आपल्या संस्कृतीत, आपल्या रोजच्या जगण्यात, ते टिकवण्यासाठी आपण स्वतः काय करू शकतो?
हं. हा महत्वाचा प्रश्न आहे, प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
ही लढाई फक्त भाषेची आहे की आपल्या अस्तित्वाची आणि सन्मानाची?